चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर शहरातील पोलीस स्टेशनच्या किल्ल्याच्या स्वरूपातील नव्या देखण्या इमारतीचा लोकार्पण कार्यक्रम शुक्रवारी पार पडला. चंद्रपूरचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. यावेळी मुनगंटीवार यांनी महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक देखणं पोलीस स्टेशन असलेलं शहर म्हणून बल्लारपूर ओळखलं जाईल असं वक्तव्य केलं. सोबतच उपविभागीय पोलीस अधिकारी पदनिर्मितीचे संकेत देखील मुनगंटीवार यांनी यावेळी दिले. प्राचीन गोंड राज्याची राजधानी असलेल्या चंद्रपूरच्या बल्लारपुरात शहराच्या इतिहासाला साजेसं अशा पोलीस स्टेशनच्या आधुनिक इमारतीचं लोकार्पण झालं. यापूर्वी या पोलीस स्टेशनचं काम ब्रिटिश काळातील एकोणीसशे चौवेचाळीसच्या जुन्या इमारतीत सुरू होतं. आता मात्र किल्ल्याच्या स्वरूपातील देखण्या इमारतीत पोलीस स्टेशनचं काम होणार असून शुक्रवारी सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते या इमारतीसह कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानी भव्य इमारत लोकार्पित झाली. यानंतर मुनगंटीवार यांनी किल्ल्याच्या आकारातील दोन मजली इमारतीतील अत्याधुनिक सोयीसुविधांची पाहणी केली आणि मग व्हिडिओ कॉन्फरन्सिंग या उपक्रमाचं उद्घाटन करत संवाद साधला. यानंतर पालकमंत्री यांनी मुख्य कार्यक्रमात उपस्थिती दर्शविली. यावेळी केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहिर, गडचिरोली गडचिरोलीचे खासदार अशोक नेते, आमदार नाना शामकुळे, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देवराव भोंगळे, महापौर अंजली घोटेकर, नगराध्यक्ष हरीश शर्मा, जिल्हाधिकारी डॉक्टर कुणाल खेमनार, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक हेमराज सिंह राजपूत आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला नगरपालिकेनं रेन वॉटर हार्वेस्टिंग, बायोगॅस प्रकल्प, दिव्यांग निधी वाटप, नगर संरक्षण दल या संदर्भात आयोजित अभिनव कार्यक्रमाचं सादरीकरण केलं. यानंतर मुनगंटीवार यांच्या हस्ते विविध स्पर्धेतील विजेत्यांना पुरस्कार वितरित करण्यात आले. यावेळी मुनगंटीवार यांनी नागपूर विभागीय पोलीस क्रीडा स्पर्धेत सलग चौथ्यांदा चंद्रपूरचं अव्वल स्थान कायम राखल्याबद्दल महिला व पुरुष पोलीस खेळाडूंचा दुचाकी देऊन गौरव केला. यानंतर मुनगंटीवार यांनी उपस्थितांना संबोधित केले. यावेळी त्यांनी या इमारतीतून या शहरात पोलीस विभागाच्या सौजन्यशील वर्तनाचा परिचय होईल असा विश्वास व्यक्त केला. बल्लारपूरसह जिल्ह्यात आतापर्यंत राबविलेल्या आणि भविष्यात राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. बल्लारपूर शहरातील नागरिकांना विविध आवास योजनेतून तीन हजार अत्याधुनिक घरे उपलब्ध करून दिली जाईल व ही राज्यातील सर्वोत्तम अशी निवास व्यवस्था असेल अशी ग्वाही सुद्धा पालकमंत्री मुनगंटीवार यांनी यावेळी दिली.
एसपी साहब, अब पुलिस स्टेशन तो अच्छा हो गया, अब आगे की जिम्मेदारी आपकी है.
पुलिस स्टेशन में अच्छे लोग हैं, आने के बाद उनको ऐसा लगना चाहिए कि ये मेरी सुरक्षा का भवन है. और जो बदमाशी करता है उसे ऐसा लगे कि ये भवन मेरा सुधार करने के लिए सुधार भवन बनेगा. खरं तर आम्ही निर्णय केला की आपल्या जिल्ह्याची पोलीस यंत्रणा अतिशय कार्यक्षम व्हावी. आपल्याला माहित असेल की आपण चंद्रपूरमध्ये पोलिसांच्या आरोग्यासाठी जो जिम तयार केला तो या महाराष्ट्रामध्ये असा एकही जिम नाही. कधी तुम्हाला वाटलं तर निश्चितपणे बघून घ्या की तिथं त्या जिम मध्ये फक्त पोलीस वाला गया ना तो भी वो बॉडी बन जाएगी. इतका चांगला जिम केला. मला आठवतं की पोलीस महासंचालक माथुर साहेब चंद्रपूरच्या भेटीला आले आणि नंतर मुंबईत येऊन मला म्हणाले की भाई साहब यार, चंद्रपूर में इतना सुंदर जिम पुलिस वालों पे हुआ है, हमारे मुंबई के पुलिस पे क्यों अन्याय करते हो? एक सुंदर जिम आपण केला. पोलीस स्टेशन सुंदर व्हावं ही भूमिका नाही, तर या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सुंदर कामही व्हावं, एक असं वातावरण निर्माण व्हावं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेनुरूप प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे आणि त्या अधिकारावर जर कोणी गुन्हेगारी स्वरूपाची वृत्ती घेऊन या जगण्याच्या अधिकारावर बंधन टाकत असेल तर अशा व्यक्तीला बंधनात टाकण्याची जबाबदारी पोलीस विभागाची आहे.
तत्पूर्वी पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी यांनी या नव्या इमारतीत उपलब्ध असलेल्या सोयीसुविधांची माहिती देत उत्तम कामगिरीचा विश्वास व्यक्त केला.
ऐसा एक इतने स्टैंडर्ड से बना हुआ सबसे पहला पुलिस स्टेशन है. इस पुलिस स्टेशन उन्नीस सौ चौवालीस, उन्नीस सौ चौवालीस उस साल पे ब्रिटिश काल पे यहाँ पे, पे पुलिस स्टेशन यहाँ पे स्थापित किए थे. फिर उस टाइम से यहाँ पे वो जुना स्ट्रक्चर में ही काम चल रहा था. आज दो हज़ार सोलह में भूमि पूजन हुई थी अक्टूबर दस तारीख में. आज बारह अक्टूबर, मतलब दो साल दो दिन में इसका आज इनॉग्रेशन उद्घाटन भी कर रहे हैं हम. और उस टाइम पे एसपी दीवान साहब और उस टाइम बीच में जो जो, जो भी काम हुआ, नियति मैडम, नियति ठाकर एसपी थी, उस टाइम पे काम हुई थी. और इसका पूरा का पूरा जो बजट था नौ nine crore eighty nine lakhs था. ये इतना बड़ा बजट से पुलिस स्टेशन और पुलिस क्वार्टर्स बनने के लिए पूरा पैसा लाने के पूरा श्रेय क्रेडिट अपने पालक मंत्री साहब को जाना ही चाहिए. और हम आपके दिल से आपको धन्यवाद व्यक्त कर रहे हैं सर, इतना अच्छा पुलिस स्टेशन हमें बनने के लिए आप हमें बजट दिया है, आइडियाज भी दिया है.
यावेळी मंचावरील अन्य मान्यवरांची सुद्धा भाषणे झाली. या कार्यक्रमाला पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते.